Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर तुम्हाला माझ्या हातात शिमला मिरची बघून कळूनच गेला असेल तर आजची जी रेसिपी आहे ती शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे. गुजराती स्टाईलमध्ये बनवणार आहे, ती पण माझी मम्मी बनवणार आहे. माझ्या मम्मीला चाकूने कापता येत नाही म्हणून मग मी तिला इथं कट करून देत आहे. तर इथं मी तीन शिमला मिरची घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने छोटे छोटे कापून घेणार आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, शिमला मिरचीची भाजी पर्सनली आमच्या घरात मी तर बनवतच नाही आणि मी कधी बनवले पण नाही, खात नाही. पण मम्मी म्हटली की खूप छान लागते तर एक वेळा बनव म्हणून. तर बघा अशा पद्धतीने बारीक बारीक मी शिमला मिरची आहे ती कट करून घेतलेली आहे. आणि शिमला मिरची पण खूप छान अशी होती आणि मोठी होती, खराब वगैरे काही नव्हती. त्याच्यानंतर मग मी त्याच्यासाठी दोन बटाटे घेतलेले आहेत, त्यांना पण कट करून घेणार आहे. एक टोमॅटो टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि ही भाजी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. जे लोक शिमला मिरची खात नसतील अशी भाजी बनवून बघा, घरात सगळे आवडीने खातील. आणि म म्हणजे आमच्या घरी कसं आहे माहिती का, काही जे रेसिपी वगैरे असतात त्या गुजराती स्टाईलमध्येच बनत असतात. कारण की आम्ही बाहेर वगैरे खायला जातो ना तर तिथं जी टेस्ट असते ना तर ते घरी येऊन तसंच आम्ही बनवायचा ट्राय करतो. तर इथं मी दोन कांदेसुद्धा घेतलेले आहेत, त्यांना मी कट करून घेणार आहे. आणि मम्मी आता शिमला मिरचीच्या भाजीला फोडणी देत आहे. कढईमध्ये ती तेल वगैरे टाकून जे आपण सोपी एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो आणि एकदम सरळ आहे, कोणी पण बनवू शकेल अशी ही भाजी आहे. तर इथं मी दोन कांदे घेतलेले आहेत, त्यांना मी आता कट करून घेणार आहे. आणि इथं हे चॉपर जे आहे ना, पहिलं चॉपर होतं माझं फक्त म्हणजे सिंगल ब्लेडचं होतं. हे चॉपर दोन ब्लेड आहेत त्याला खालीवरती आणि मोठं पण आहे. तर यांना ते गिफ्टमध्ये भेटलेलं होतं, ऑफिसमध्ये कॉम्पिटिशन होती तेव्हा. तर खूप छान असं हे चॉपर आहे ना, खूप बारीक कांदे कट होतात त्याच्याने. तर मम्मीला म्हटलं की थांबतो, हाताने कट करू नको, मीच कट करून देते म्हणून तुला. तर मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि तुम्ही जास्त जरी कांदे टाकलेत ना तर काही प्रॉब्लेम नाही. तर इथं मसाला म्हणजे मसाल्याच्या डब्यातली चटणी संपलेली होती, तर मम्मी इथं चटणी टाकत आहे मसाल्याच्या डब्यामध्ये. आणि तुम्हाला विचार आला असेल की खूप ब्लॉगमध्ये आता माझी मम्मी येत आहे माझ्यासोबत, तर हो, ती पर्सनली माझ्या ब्लॉगमध्ये येत असते आणि ती सध्या आमच्या घरी आलेली आहे चार पाच दिवससाठी राहायला, दक्षला बघायचं होतं म्हणून लागलेलं होतं त्याच्यासाठी. तर तिच्याच हाताने मी आता रेसिपी वगैरे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर माझ्या मम्मीच्या हाताच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की सांगा मित्रांनो. आणि हो, जे माझ्या चॅनलला नवीन असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. खूप दिवसापासून मी लाईव्ह येत नाही कारण की सग घरात सगळं काम असतं आणि पाहुणे वगैरे आले आहेत म्हणून थोडं बिझी शेड्यूल चालू आहे. पण ठीक आहे, मी लवकरच लाईव्ह येईल आणि ज्या दिवशी लाईव्ह येईल तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल माझं. तर इथं मम्मीने तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी टाकलेली आहे, कांदा घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित परतून घेतलेला आहे आणि दो दोन बटाटे घेतलेले आहेत, ते पण मी बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि इथं मम्मीने थोडंसं पाणी टाकलेलं आहे, थोडंसं मीठ, ज्याच्याने कांदा आणि बटाटे व्यवस्थित शिजतील. त्याच्यानंतर मग एक टॉमॅटो घेतलेला आहे, तो टॉमे पण टॉमॅटो पण कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ज्या तीन शिमला मिरची घेतलेल्या होत्या त्या पण मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. कट केल्यानंतर मम्मी म्हणते की थोडेसे उभे कट करायचे होते, म्हणजे आपण भेंडी कशी मसाला भेंडीसारखे आपण भेंडी उभी कट करतो तशी म्हणत होते. पण मला म्हटलं की तू बोलायचं ना पहिले म्हणून, तर विसरूनच गेले मी. तर मी सगळे छोटे छोटेच कट करून टाकलेले आहेत. त्याच्यानंतर काही घरगुती मसाले टाकलेले आहेत. दोन चमचा हळद, एक चमचा आपला मसाला टाकलेला आहे आणि दोन चमचे लाल तिखट टाकलेला आहे. हळद अर्धा चमचा टाकलेली आहे मित्रांनो, सॉरी मी दोन चमचे बोलले. त्याच्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि कोण कोण अशा पद्धतीने शिमला मिरचीची भाजी बनवतो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि स्वादनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यानंतर दहा ते पंधरा मिनटंसाठी झाकून ठेवायचं, ज्याच्याने आपले भाजी व्यवस्थित शिजेल म्हणून. आणि खूप छान भाजी झालेली होती, त्यांनी पण खूप आवडून खाल्ली आणि पोरांनी पण खूप आवडून खाल्ली. तर काही ब्लॉग आहेत ते माझे लेट पडत आहेत, कधी कधी लवकर पडत आहेत. तर मित्रांनो पाहुणे आलेले आहेत, थोडंसं समजून घ्या. आणि त्याच्यानंतर मग इथं फायनली भाजी झालेली होती. तुम्ही बघू शकता खूप छान अशी दिसत आहे भाजी. तर एक वेळा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझ्या मम्मीची हाताची ही रेसिपी आहे, माझ्या मम्मीने बनवलेली आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow.